वरण बनवण्यासाठी येथे मी तूर डाळ आणि मूग डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे.
कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत.
वरण म्हणलं की भात तर येणारच, त्यासाठी डाळ आणि भाताचा कुकर लावून घेतला. येथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतली आहे, कढीपत्ता आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा आपली डाळ किती छान शिजलेली आहे.
शिजलेली डाळ मॅशरच्या साहाय्याने छान अशी घोटून घेतली, म्हणजे ते बारीक करून घेतली. त्यामुळे आपले वरण छान असे घट्टसर आणि खायला पण छान लागते. दहा बारा लसूण पाकळ्या मी खलबत्त्यात कुटून घेतल्या. तर चला आता फोडणीची तयारी करूया. येथे मी दोन पडी तेल टाकून घेतले. त्यामध्ये तेल तापले की जिरी आणि मोहरीची छान अशी तडतडीपर्यंत फोडणी दिली. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या त्या छान अशा परतल्या की त्यामध्ये बारीक करून घेतलेला लसूण टाकून घेतला, तोही छान परतून घेतला. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तोही छान परतून घेतला. टोमॅटो छान परतला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून तेही छान परतून घेतली. त्यानंतर एक चमचा मीठ टाकून घेतला. त्यानंतर हळद, तेही छान परतून घेऊन जी मॅश केलेली डाळ टाकून घेतली. तेही छान एकजीव करून त्यामध्ये भांड्याच्या कडेला लागलेले जे डाळ लसूण टेचून घेतलेला ते पाणी एकत्र करून वरणात टाकून घेतले. छान अशी उकळी येऊन दिली. तर बघा आपले वरण छान असे तयार झाले आहे. सुगंधही खूप छान सुटलेला आहे. तर चला सर्व करून घेऊया. हे वरण चपाती बरं, भाकरी बरं आणि भाताबरं खूप छान लागते. तर.